छत्रपती शिवाजी महाराज असो, आपण जय शिवराय म्हणतो. ज्यांचं रामावर प्रेम आहे ते राम राम म्हणतात, परंतु ज्यांना रामाच्या नावावर राजकारण करायचंय ते जय श्रीराम म्हणतात. कुणाला कृष्ण आवडतो, कुणाला आपल्या आपल्या विचाराच्या नुसार किंवा ज्याला ज्याची ज्याच्यावर श्रद्धा आहे तो तो व्यक्ती, तो तो महापुरुष प्रत्येकाला आवडत असतो. जय भवानी जय शिवराय म्हटलं की maharashtra त मावळ्यांचे थवेचे थवे हे समाजकारण आणि राजकारण करायचे. तसे ते समाजकारणी जास्त असायचे, राजकारण फक्त ते नाव वापरून ज्यांना शक्य होतं ते राजकारण करायचे. काही लोक जय श्रीराम म्हणतात. जय श्री रामाच्या नावावर गेल्या तीस चाळीस वर्षात जे काही राजकारण झालं maharashtra च्या पटलावर, ते राजकारण रामाचं नाव घेऊन रामराज्य आलं पाहिजे आणि हे भारताची भूमी, हिंदूंची भूमी, हिंदू राष्ट्र झालं पाहिजे अशी सुद्धा त्यांची भावना असायची. तुम्ही आम्ही ज्या जातीत आणि ज्या धर्मात ज जन्मलो तो धर्म जरी आमचा असला तरी आमचाच धर्म आमच्या वेगळ्या वेगळ्या विचारांनी इतका विभागून टाकला की आम्हाला त्या धर्माचं खरं रूप समजायला सुद्धा तयार नाही. आणि ज्या छत्रपती शिवरायांच्या maharashtra मध्ये सगळ्या जाती धर्माचं राज्य म्हणजे रयतेचं राज्य, म्हणजे शिवरायांचं राज्य, म्हणजे शिवराज्य, हे आज आम्ही जाती धर्मात विभागून एकमेकांचे शत्रू होतो की काय? म्हणजे कधी कधी लोकांना धडकी भरते. जे जे फक्त पॉलिटिक्स करण्यासाठी, राजकारण करण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांचा किंवा कोणी रामाचा त्या ठिकाणी वापर करतं, कोणी शिवरायांचा वापर करतं, खरं तर ह्या दोन व्यक्तींच्या व्यतिरिक्त तिसरा व्यक्ती ज्याचं नाव घ्यावं आणि ज्याच्यावर राजकारण व्हावं समाजात सध्या तरी सापडत नाही किंवा त्या नावावर मतं मिळत नाहीत. आपण maharashtra चं उदाहरण घेऊ. maharashtra त ज्या ज्या राजकारण्यांना, ज्या ज्या राज्यकर्त्यांना किंवा ज्या ज्या पक्षांना राजकारण करायचं असेल तर एक नंबरला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यावं लागेल आणि दुसऱ्या बाजूला एक नंबरला तुम्हाला रामाचं नाव घ्यावं लागेल. शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करणारे पुरोगामी परिवर्तनवादी विचारधारेची नाळ जोडतात, तिथं शिवरायांच्या रांगेमध्ये महात्मा फुले असतील, राजर्षी Shahu महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या महान महापुरुषांचा त्या ठिकाणी त्यांच्या विचारांचा जागर केला जातो. आणि जिथं जय श्रीराम घोषणा दिली जाते तिथं मग टिळक, सावरकर, आगरकरांपासून त्यांचे जे काही हेगडेवार आणि गोळवळकर आहेत त्या आयडिओलॉजीचा तिथं पुरस्कार होतो. यांनी पण सत्ता भोगली आणि यांनी पण सत्ता उपभोगली, उपभोगली दोघांनीही, परंतु इथं रयतेचं राज्य असतं, इथं मात्र सुडाचं किंवा धर्माच्या राजकारणावर आधारित राजकारण असतं. आपण मुख्य प्रश्नावर येऊ. जय श्रीरामाचं नाव घेऊन जिथं जिथं घोषणा दिल्या जातात तिथं तिथं धर्माच्या म्हणजे हिंदू मुस्लिम करायचंच होतच किंवा झालंच पाहिजे अशा पद्धतीनं टोकाची भूमिका घेतली जाते. maharashtra तली लोक विसरत नाहीत, जे की लोकांना ती आवडत नाही. म्हणजे रामाचं नाव घ्यायचं, राम सुद्धा राजा होता, पण त्यांनी स्वतःसाठी नाही तर त्यावेळेसच्या रयतेसाठी आणि कुटुंबासाठी, आपल्या घरातल्या परिवारासाठी त्यांनी त्यांचा रिस्पेक्ट केला. एक पत्नी एक वचनी राम म्हणून सांगितला गेला. आणि सगळ्यात महत्वाचं, रामावर श्रद्धा असणारे, राम असो किंवा रामाचे प्रतिस्पर्धी रावण असो, हे सगळे त्या शंकराचेच भक्त होते. पण कदाचित आम्हाला ते सांगितलं जात नाही, कदाचित आम्हाला फक्त द्वंद्व युद्ध त्या ठिकाणी वैचारिक खेळवलं जातं आणि त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही विभागलो जातो. जय श्रीरामाच्या घोषणा देऊन आता देशात आणि राज्यामध्ये जे काही धर्माचं राजकारण सुरू आहे, म्हणजे जय श्रीराम नाव घेतलं की ते सगळे हिंदू असतात असं काही नसतं. जय श्रीराम नाव घेणारे ते फक्त हिंदुत्ववादी असतात आणि ज्यांना हिंदुत्वाचं राजकारण करायचंय ते सगळे हिंदुत्ववादी रामाला Follow करतात, पण ते जय श्रीराम म्हणतात. रामाच्या विचाराने काम करतात की नाही हा संशोधनाचा विषय, परंतु नाव रामाच्या नावावर राजकारण करतात हे मात्र त्रिवार सत्य आहे. दुसऱ्या बाजूला कधी कधी सोयीनं हीच जय श्रीराम म्हणणारी माणसं छत्रपती शिवरायांचा सुद्धा नाव घेतात, त्यांच्या सुद्धा नावाचा वापर करतात, पण तिथं शिवरायांना हिंदूंचा राजा म्हणून शिवरायांना सुद्धा त्या ठिकाणी वापर करतात. पण या सगळ्यांना मतं पाहिजे असतात तेव्हाच फक्त हे पाहिजे असतात, नंतर त्यांच्या विचाराने म्हणजे रामाच्या नावाने जय श्रीराम म्हणणारे कधीच राज्य करणार नाहीत हे तितकं सत्य आहे. आणि ते विशाळगडाच्या प्रकरणावरून लक्षात आलं.
पण छत्रपती शिवाजी महाराज किंवा रयतेचं राज्य हे सगळ्या जाती धर्माचं राज्य होतं हे सांगायला प्रत्येक जण विसरतोय. तेवढी हिंमत त्यांच्यामध्ये नक्कीच नाही. छत्रपती शिवरायांचा किंवा राजश्री छत्रपती Shahu महाराजांचा, जे की शिवरायांचेच वंशज आहेत, त्यांचा जो विचारांचा वारसा आहे तो इथल्या रयतेशी जोडणार आहे. कुठल्याही जातीत आणि धर्मात वेगळंपण किंवा विद्वेषाचं राजकारण करणारा नाही. पण त्यांचेच वंशज आज ज्यावेळेस अतिक्रमणाचं छत्रपती शिवरायांचं नाव घेतो, गडकिल्ल्यांचा विषय येतो. गडकिल्ल्यांवर जे जे अतिक्रमण करतायत ते अतिक्रमण काढलं पाडलं गेलंच पाहिजे, पण ते शासनाने होऊ दिलं नाही पाहिजे. अहो, आम्हाला एखाद्या पुरातत्व विभागाच्या ताब्यात असलेल्या किल्ल्यावर साधा कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर जिल्हा प्रशासन आणि पुरातत्व विभागाला एखादी गोष्ट काही सुचवायची असेल तरी परवानगी घ्यावी लागते. मग अतिक्रमण कसं काय होतं? प्रशासन झोपतं का? म्हणजे जर एखादं जुनंच बांधकाम आजपर्यंत आलं असेल तर ते सुद्धा तपासलं पाहिजे, कारण एक एक दगड रचून जर नंतर अतिक्रमण होत असतील, अतिक्रमणाच्या विळख्यातून गड किल्ले काढले पाहिजे. पण ते बरोबर मुस्लिमांच्याच कसे काय तिथं ठाव ठिकाणा असतो, त्यांचंच अतिक्रमण कसं काय होतं? प्रतापगडावर त्यांचंच होतं, विशाळगडावर त्यांचंच होतं. याचा अर्थ त्या काळात जर मुस्लिम असतील शिवरायांसोबत मावळे म्हणून, तर त्यांचं जर आज काही असेल तिथं आणि त्यांची पुढची पिढी जर अतिक्रमण करत गेली किंवा तिथला वारसा दाखवत घेतली गेली त्या गावातला किंवा जमिनीचा, तर मात्र तिथं त्यांनी कितपत त्या ठिकाणी अतिक्रमण केलं हे सुद्धा तपासणं गरजेचं वाटतं. पण बऱ्यापैकी अनधिकृत बांधकाम होत असताना आम्ही भावनिक म्हणून लढण्याची भूमिका घेतो. माजी खासदार संभाजीराजेंनी सुद्धा तेच केलं की अतिक्रमण निघालं पाहिजे, आम्हाला बाकी काय माहित नाही. आणि अतिक्रमण फक्त एका धर्माचं आहे का? फक्त मुस्लिमांचं आहे का? नाही, तिथं हिंदू पण असतात. पण ज्यांना धर्माच्या नावावर राजकारण करायचंय त्यांना काहीतरी maharashtra त किंवा देशात तणाव निर्माण करून, मतांचं राजकारण करून, कारण ज्यांच्या डोक्यातच द्वेष नावाची शब्दरचना त्या ठिकाणी प्लांट केलेली असते ती लोक फक्त मुद्दा शोधतात आणि त्याच मुद्द्यावर काम करतात. आज जय श्रीराम असो किंवा जय शिवराय शिवराय असो, ह्या दोन्हीमध्ये एखादा विषय घेऊन त्या ठिकाणी काम करत असताना आपल्याला येणाऱ्या निवडणुकांमध्ये कसं त्याचं मार्केटिंग आणि भांडवल करता येईल आणि मग कसं आपण लोकांना भावनिक करून राजकारण करू शकतो आणि ते साध्य करण्याचा सध्या प्रत्येक राजकीय पक्ष प्रयत्न करत आहे.
विशाळगडावर ज्यावेळेस मुस्लिमांची घरं जाळली गेली त्यावेळेस विशाळगड एका बाजूला राहतो आणि ते गजापूर आणि किंवा मुस्लिमवाडी हे एका बाजूला राहतं. दोघांमध्ये जर दोन पाच किलोमीटरचं अंतर असेल तर मग फक्त मुस्लिम वस्तीला का टार्गेट केलं जातं? मी म्हणतो ते जर इथले असतील, धर्माने कुठल्याही कोणी धर्मात जन्मावं हे कुणाच्या हातात नाही, अतिरेक कुणीही करू नये. अतिक्रमण फक्त मुस्लिमच करत असतील तर त्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे. पण अतिक्रमण एका बाजूला, म्हणजे अतिक्रमण ए असेल तर गाव बी असेल, ए जर आणि बी मध्ये जर पाच किलोमीटरचं अंतर असेल, लांब लांब पर्यंत काही संबंध नसेल, पण अतिक्रमणामध्ये दोन्ही धर्माची माणसं लोक असतील. काय सिंहगडावरची परिस्थिती आहे, काय रायगडावरची परिस्थिती आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी वाघ्या कुत्र्या आहे का? माननीय माजी खासदार संभाजीराजेची त्या वाघ्या कुत्र्याबद्दल बोलायची भूमिका? सिंहगडावर सुद्धा अतिक्रमण आहे, तिथं टिळकांचा वाडा कसं काय आला? तिथं अजून अनधिकृत बांधकाम कसं काय झालं? मग त्यांना तिथली जागा एकदम गडावरची, मालुसरे यांची जी समाधी आहे तानाजी मालुसरेंची, जिथं पुतळा आहे, जिथं स्मारक आहे, त्याच्यापासून हाकेच्या अंतरावर टिळकांचा वाडा काय संबंध आहे? तो काळ आणि हा काळ किती वर्षाचा फरक आहे? याच्यावर कोणी बोलणार आहे की नाही? या अतिक्रमणाबद्दल चर्चा झाली पाहिजे की नाही पाहिजे? विशाळगडावर ज्यावेळेस चर्चा होते, अतिक्रमण काढलेच गेले पाहिजेत, काही अडचण नाही, पण राजेच्या आंदोलनामध्ये अचानक जय श्रीरामाच्या घोषणा जा-, दिल्या जातात. जय श्रीराम हे खरं तर आदराचं त्या ठिकाणी किंवा सन्मानाचं वाक्य असेल. ज्यावेळेस गावखेड्यामध्ये आजही जुनी लोक किंवा बऱ्यापैकी पाहुणे मंडळी ज्यावेळेस समोरासमोर येतात, हात जोडून राम राम म्हणतात. राम जोडण्याचं साधन आहे, राम तोडण्याचं साधन नाही. जय श्रीराम जर जोडण्याचं आणि तुम्हाला मतं मागायचं त्या ठिकाणी साधन असेल तर मग लोकांची घरं जाळण्यापर्यंत काय चूक आहे त्या लोकांची? त्या धर्मात जन्मले म्हणून अतिक्रमण लिगालच पाहिजे, पण ते धर्मावर आधारित नाही. प्रशासनाने जर अनधिकृत बांधकामामध्ये तहसीलदार, संबंधित पुर-, पुरातत्व विभागाचा अधिकारी ज्यावेळेस पासून झालाय आजपर्यंत सगळ्यांची त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. सेवेत असतील तर त्यांना बाद केलं पाहिजे. माननीय जिल्हाधिकारी, या लोकांनी इथं का लक्ष दिलं नाही? आणि मग तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी. राजकारण कशावर करता साहेब? विनाकारण विद्वेषाचं राजकारण विधानसभा पुढे येते म्हणून होतंय का? बर, फक्त विशाळगडच हा मुद्दा आहे का? बर, जे काय अतिक्रमण हटाव म्हणून आंदोलन केलं गेलं, अचानक इकडची कशी काय गावं त्या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये लोक घुसली, महिला, लहान लहान मुलं कुणाची बी असू द्या, कुणाच्या घरातले असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांनीच शत्रूच्या सुद्धा स्त्रीचा सन्मान करावा, केला पाहिजे आणि स्वराज्यात झाला पाहिजे हे फरमान होतं. ज्यावेळेस शत्रूची स्त्री शिवरायांच्या दारापर्यंत आली तर तिचा खणा नारळाने ओटी भरून त्यावेळेस शिवरायांनी मुस्लिम स्त्रीचा सन्मान केला होता. आणि त्यांच्या नावावर राजकारण किंवा जे काही करणारी माणसं ते त्या विचाराचे शिवप्रेमी म्हणू आपण, ते घरांमध्ये घुसतात. म्हणजे तिथं महिला, लहान मुलं, ज्येष्ठ मंडळी यांचा जर विचार करणार नसतील तर मात्र आता विचार करण्याची गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं खासदार Shahu छत्रपती महाराजांनी जे पत्र लिहिलं आणि हिंसाचाराचा निषेध केला, हिंसाचार का झाला, इतका मनामध्ये राग कशाचा आहे? बरं, त्यासाठी प्रशासन आहे ना. माननीय मुख्यमंत्री महोदय लगेच संध्याकाळी तिथं पोहोचले, याचा अर्थ सरकार गंभीर आहे की नाही? जर सरकार नक्कीच गंभीर असेल, गृहमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं की अतिक्रमण काढलं झालं जाईल, परंतु तिथं कायदा सुव्यवस्था सुद्धा पाळली जाईल, असं होत असेल, माननीय तिथले एस पी सुद्धा बोलले, तर याचा अर्थ लॉ अँड ऑर्डर महत्वाचे आहे. मग अशा काळामध्ये काही तथाकथित लोक ज्यावेळेस आंदोलनात घुसतात आणि त्यांच्या डोक्यातली त्या ठिकाणी बरोबर जी काही वळवळ असते ती पूर्ण करतात आणि तिथं नेतृत्व करणाऱ्या नेत्याला ज्यावेळेस बदनाम केलं जातं त्यावेळेस मनाला वाईट वाटतं की संभाजीराजे ज्यावेळेस एखादा विषय घेतात आणि भूमिका मांडतात त्यावेळेस त्यांची भूमिका प्रचंड प्रामाणिक जर असते तर मग संभाजीराजेंना पुढं पुढं करून त्यांना त्या नेतृत्व देऊन पाठीमागून हे जर असा उद्रेक करणार असतील तर मग राजेंचं आंदोलन जाणीवपूर्वक बदनाम केलं गेलं का, हा सुद्धा संशोधनाचा विषय. कारण त्यांनी सुद्धा सांगितलंय की टार्गेट धर्मावर नाही तर अतिक्रमणावर त्या ठिकाणी होतं. मग अचानक लोक ओरडतात, रडतात, चिळक अक्षरशः पाहवत नाही. फक्त नजरेने पहा एकदा, तुम्ही सुद्धा तुमच्या सुद्धा आसपास अतिक्रमण केलेलं आहे, पण तुमचा राग तिथं असतो. तुम्ही ज्यांच्या इथं शेतात, बांधावर, घराच्या शेजारी तिथला अतिक्रमणाच्या विरोधात शेजारी तुमच्या विरोधात बोलतो, त्यावेळेस मात्र तुम्ही तिथं चकार शब्द काढत नाही, तुम्ही तिथं दादागिरी करता.
म्हणजे हा सगळा जो काही धर्मावर आधारित मुद्दा आहे तो लोकांची घरं जाळण्यासाठी जर असेल, म्हणजे जय श्रीराम किंवा राम राम किंवा जय शिवराय किंवा जय भवानी जय शिवराय ही पवित्र महान वाक्य ही लोकांची घरं पेटवण्यासाठी नाही, त्यांना भीती घालवण्यासाठी नाही, त्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी नाही, तर सन्मानानं माणसं जोडण्यासाठी आहे. ती वाक्य बदनाम का केली गेली? म्हणजे जय श्रीराम म्हणून जर काही लोकांनी, तथाकथित लोकांनी घरं जाळले असतील, पेटवले असतील किंवा मॉब सायकोलॉजीमध्ये जर चुकीचे प्रकार घडले असतील तर या maharashtraला, या शिवरायांच्या maharashtraला, या पुरोगामी maharashtraला, ह्या तुमच्या माझ्या maharashtraला बदनाम करण्यासाठी आणि भविष्यातलं जे काही राजकारण करायचं आणि मतं मिळवून स्वतःची घरं भरायची असतील तर त्याच्यामध्ये सामाजिक विद्वेषाच्या त्या ठिकाणी पुड्या सोडल्या जात आहेत आणि विष प्लांट केलं जात आहे, हे विसरायची गरज नाही. राजकारण जे जे करतायत, राजकारणासाठी ज्यांना ज्यांना पुढे केलं जात आहे ते जर धर्माच्या नावावर विष कालवत असतील तर आम्ही कुणाचं नेतृत्व करतोय हे सुद्धा संशोधन करण्याची गरज आहे. जर तुमची राजकीय दृष्ट्या काही महत्वाकांक्षा असेल तिथं सामाजिक बळी देऊन उपयोगाचं नाही. आणि मला एवढंच वाटतंय, शेवटी एका वाक्यात सांगतो की धर्माच्या नावावर जर असं हिंसाचार आणि विद्वेषाचं राजकारण सुरू असेल, शिवराय जरी आज असते तरी शिवाजी महाराजांना हे पटलं नसतं आणि शिवाजी महाराजांच्या वंशजांना सुद्धा हे पटणार नाही. हे राज्य रयतेचं आहे, हे राज्य शिवरायांचं आहे. हे राज्य जसं शिवरायांच्या काळात मराठ्यांचं होतं, आज सुद्धा maharashtra तरी तसाच असला पाहिजे. कारण पंजाब सिंध गुजरात मराठा म्हणतो आम्ही, तो मराठा एका जातीचा नाही, तो शिवरायांच्या विचारांचा आहे. आणि तोच जर वेगळ्या वेगळ्या घोषणा देऊन वेगळ्या वेगळ्या विचारधारेसाठी प्लांट करून वेगळ्या वेगळ्या भूमिका मांडत असेल आणि दहशत निर्माण करत असेल तर सरकार मायबाप असतं, त्या मायबाप सरकारने काय भूमिका घ्यायची? का एका बाजूला त्यांच्या कार्यकर्त्यांना सॉफ्ट कॉर्नर द्यायचा आणि दुसऱ्यांना मात्र त्या ठिकाणी पेटवायचं, हे मात्र चालणार नाही. शिवाजी महाराज आज असते तर त्यांना सुद्धा हे पटलं नसतं आणि त्यांचं नाव घेऊन जे काम करतात, किंवा राम आज जरी असते आणि रामराज्य जरी आज असतं आणि रामराज्यात जरी हे घडलं असतं तरी रामांना सुद्धा ह्या गोष्टी पटल्या नसत्या. हे एकदा हनुमान म्हणून ज्यांनी लंका जाळण्याचा किंवा विशाळगडावर दुसरी घरं जाळण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्या हनुमान रूपी मावळ्यांनी एकदा स्वतःची छाती फाडून बघावं. तुमच्या या उद्रेकामुळं तुमच्या हृदयातला राम सुद्धा तुमच्यावर खुश होणार नाही आणि शिवराय तर नाहीच नाही. बाकी जनता सुज्ञ, कुठल्याही धर्माविषयी इतकं टोकाचं आणि सुडाचं हे करत असताना जर प्रशासनाने त्या ठिकाणी प्रश्न सुटत असेल, प्रशासनावर दबाव आणून मागणी करून लोकशाही मार्गाने आंदोलन करून जर अतिक्रमण हटत असतील, सरकारला तशी जाग येत असेल तर तो संघर्ष अपेक्षित आहे. त्याच घरात उद्या जर तुम्हीच राहायला गेले किंवा त्याच घरात जर तुम्ही उद्या, कारण शेवटी जमीन ही कुणाच्या धर्माच्या नावावर सर्टिफाईड नसते, जमीन ही जमीन असते. भारत माता की जय म्हणणारी माणसं आम्ही ज्यावेळेस तुम्हीच तिथं राहायला जाल आणि जर तुमच्याविषयीच तसं घडतलं गेलं तर तुम्हाला सुद्धा ते पटणार नाही. माझं मत आहे हिंसाचार ही वाईट गोष्ट आहे आणि तो घडला नाही पाहिजे आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली घडलाय त्यांची सुद्धा अपेक्षा तशी नसावी, पण त्यासाठी आंदोलन अशी बदनाम करणं हे सगळ्यात चूक आहे. कोण कोणाच्या आंदोलनात घुसून काय साध्य करतोय हे आपण विशाळगडाच्या अतिक्रमण हटाव आंदोलनात पाहिलंय. तिथल्या महिलांच्या, लहान मुलांच्या, लेकराबाळांच्या करुण किंकाळ्या कानावर ज्यांच्या ज्यांच्या पडतात त्यांच्या संवेदना किती बोथट झाल्यात याचा मात्र विचार केला गेला पाहिजे. शिवरायांच्या maharashtra त शिवरायांच्या विचाराने या maharashtra ची छत्रपती शासन म्हणून निगा राखली गेली पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि वाटलंच तर एकदा Shahu महाराजांचं झणझणीत पत्र हे प्रत्येकाने वाचावं एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जर विषय आवडला, समजला तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत पाठवा. जय शिवराय मंडळी.